स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण मटन बिर्याणी. त्यासाठी घेतले मी एक किलो तांदूळ, चार कांदे, चार टमाटे, दोन शिट्ट्या करून घेतले मी मटन. तिकडे पाणी आधा ठेवले, त्यात टाकत आहे मी खडे मसाले, मीठ टाकले, एक अर्धा चमच तेल. हे बघा पाण्याला अर्धा आलं. आता आपण तांदूळ टाकून घेत आहोत त्यामध्ये. बघा तांदूळ काढून घेतले मी शिजवून. आता आपण याच्यात मसाला रेडी करत आहोत. त्यासाठी टाकणार आहे मी अंदाजेच तेल टाकले, त्यात टाकणार आहे कांदा. थोडासा कांदा अगोदर भाजून काढून घेणार आहे मी, एवढंसं. हे बघा कांदा लालसर भाजून झालाय, आता मी काढून घेणार आहे. आता मसाला रेडी करणार आहोत. कांदा काढून घेतलाय, आता हे टाकते मसाल्यासाठी. मोठे मोठे चार कांदे चिरून घेतलेत मी आणि चार टमाटे, अद्रक लसूणचा पेस्ट, कोथिंबीर आणि पुदिन्याचा पेस्ट आणि हे खडे मसाले. हे बघा कांदा थोडासा लाल झालाय. आता टाकत आहोत आपण पुदिना आणि कोथिंबीरची पेस्ट, लसूण आणि अद्रकची पेस्ट. आता टाकत आहोत आपण टमाटे. आता ह्याला थोडंसं पाच दहा मिनिट आपण ह्याला परतून घेणार आहोत. नंतर एक चमच मीठ टाकत आहोत आपण. लवकर विरघळेल ना. आता टाकत आहोत आपण दही एक वाटी. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. घरचं काळा तिखट एक दोन चम्मच, कांदा लसूण मसाला तेही दोन चम्मच, लाल तिखट तेही दोन चम्मच, धना पावडर दीड चम्मच, थोडंसं हिंग, बिर्याणी मसाला तेही एक चम्मच. आता आपण हे छानसं मिक्स करून घेऊया. आता टाकणार आहोत आपण मटण. हे बघा मटण शिजवलेलं आहे कुकरमधून पाणी, एक चम्मच मीठ. हे बघा छानसं तर्री आली. आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेणार आहोत, म्हणजे शिजलेला भात. हे बघा हे बघा, आपली बिर्याणी अशी रेडी झालेली आहे. हे बघा, आपली बिर्याणी अशा पद्धतीने रेडी झालेली आहे. हे बघा, ताट रेडी. चला तर आवडतं शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.